लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवराय.
छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या बलिदानाची आठवण म्हणून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे कोपरगावच्या वतीने धर्मवीर बलिदान मास पाळण्यात येऊन अभिवादन करण्यात आलंय. यावेळी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची न निघालेली अंत्ययात्रा ही मुकपद यात्रेच्या स्वरूपात काल शनिवारी 29 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता काढण्यात आली. यावेळी धर्मवीर संभाजी महाराज यांचे समाधी क्षेत्र वढू बुद्रुक येथून धर्मवीर ज्वाला आणण्यात आली होती. बलिदान मासानिमित्ताने सर्व धारकरी आपली एका आवडत्या वस्तूचा त्याग करतात. शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या असा एक महिन्याचा काळ हा सुतकाचा काळ म्हणून धारकरी पाळत असतात. ठिकठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करतात. शेवटच्या दिवशी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांची समाधी श्री क्षेत्र वढू बुद्रुक येथून धर्मवीर ज्वाला आणण्यात आली व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची न निघालेली अंत्ययात्रा ही मूकपद यात्रेच्या स्वरूपात काढण्यात आली. सदर मूकपद यात्रा शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली असून शेवटी शहरातील छत्रपती संभाजी महाराज स्मारक या ठिकाणी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांवर आधारित मनोगत श्लोक, ध्येय व प्रेरणा मंत्र म्हणून छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यात येऊन या मूकपद यात्रेचा समारोप करण्यात आला. सदर मूकपद यात्रेसह शहरासह तालुक्यातील शिवभक्त, शंभूभक्त, धारकरी, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कोपरगाव विभागाचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. आज मृत्युंजय अमावस्या, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं आज पुण्यतिथी दिन आहे. आज जसं गुरुवर्य भिडे गुरुजी यांनी सांगितल्याप्रमाणे फाल्गुन फाल्गुन प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्येपर्यंत आपण सर्व जर 30 दिवस जसं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यापासून जस जसे त्यांचा छळ केला त्या हिशोबाने आपण 30 दिवस धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान मास पाळत असतो. यामध्ये कोणी चप्पल घालत नाही. जसं सुतक आपल्या घरी दुःख झाल्यासारखं तसेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आपले पूर्वज आहे म्हणून तसं सुतक एक आपण पाळतो. आणि या सुतकाचे आज शेवटचा दिवस म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथी दिन आज शेकडो सकल हिंदू समाजाने या इथं येऊन या बलिदान मासाचे पालन केले आणि तसेच आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना भावपूर्ण श्रद्धांजली सर्वांनी अर्पण केली.
आज फाल्गुन अमावस्या अर्थात मृत्युंजय अमावस्या म्हणजेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी. तर या पुण्यतिथी निमित्त आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा हा संपूर्ण महिनाभर जे बलिदान चाललंय, जे बलिदान मास आपण पाळलाय आणि त्यानंतर आपण जी मुकपदयात्रा काढली त्यासाठी आपण आजचा हा उपक्रम नियोजित केलेला होता. यामध्ये गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर नवे नवे महाराष्ट्र बाहेर ज्या ज्या ठिकाणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कार्य करते त्या त्या ठिकाणी आपण संपूर्ण महिनाभर धर्मवीर बलिदान मास याचं नियोजन केलेलं होतं आणि मुखपद यात्रेचं नियोजन केलं होतं. कोपरगावातील सकल हिंदू समाज तसेच धर्म रक्षकांनी आजच्या उपक्रमाला प्रचंड प्रतिसाद दिला. त्यासाठी होत नाही, जोपर्यंत हे विचार संपत नाही तोपर्यंत आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान पाळायचे, तोपर्यंत आपण संभाजी महाराजांची न निघालेली अंत्ययात्रा काढणार आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
त्यावेळेस जर त्यांनी बलिदान.
लाल भडक अन चवीला एकदम झकास अस्सल खानदेशातील विविध प्रकारच्या उत्कृष्ट व तिखट लाल मिरची मिळेल आता कोपरगाव शहरात, तेही अगदी होलसेल दरात. आमचा पत्ता दिलीप वाणी सुपर शॉपी, जेऊर पाटोदा रोड, नवीन कन्या शाळेसमोर, जेऊर पाटोदा, कोपरगाव. संपर्क 7741926118 तसेच 9822948414.